बदलापूर येथे शाळकरी मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निर्देशने करण्यात आली. तसेच तहसीलदार लीना खरात यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता हारगे, प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे, सांगली शहराध्यक्ष वैशाली धुमाळ, मिरज शहराध्यक्ष शारदा माळी, कुपवाड कार्याध्यक्ष संगीता जाधव, मिरज कार्याध्यक्षा रईसा चिंचणीकर, जिल्हा उपाध्यक्ष मंजुश्री कुंभार, शीतल सोनवणे, विद्या कांबळे, प्रियंका तुपलोंडे, अश्विनी कोळे, छाया जाधव, अनिता पांगम, जहबा शेख, चंद स्नेहल चंदन शिवे, दीपाली हारगे, अरुणा चव्हाण, रुपाली हारगे आदीसह राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे, हरिदास पाटील, गॅब्रियल तिवडे, उत्तम कांबळे, अमित पाटील, सुमुख पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
पूर येथे काल चार वर्षाच्या दोन चिमुकलीवरती जो अत्याचार, लैंगिक अत्याचार केलेला आहे त्या संदर्भात तीव्र आंदोलन झालेलं आहे. पण हे आंदोलन करायची वेळ का आली याचा विचार करण्यात यावा. पंधरा चौदा तेरा तारखेला ही घटना घडते, त्यानंतर बारा तास या पीडित पालकांना ठेवलं जातं, त्यांच्यावर कुठला गुन्हा नोंद केला जात नाही त्या नराधमावरती. तर हे जे सत्ताधारी सरकार आहे ह्या सरकारना महिलांच्या सुरक्षतेबद्दल काही राहिलेलं नाही, असंवेदनशील सरकार आहे. एक उपमुख्यमंत्री गुलाबी गाडूतून फिरतात, एक उपमुख्यमंत्री पक्ष फोडायच्या भानगडीत आहेत आणि मुख्यमंत्री स्वतःचं कोड कौतुक करायच्या नादात राहिलेले आहेत. महिलांच्या, चिमुकली मुलींच्या संरक्षणाबद्दल कोणतंही त्यांना देणं घेणं राहिलेलं नाही आणि प्रशासनावरती तर सरकारचं कोणतंही वचक राहिलेलं नाही. ज्या मुलींवरती अत्याचार झाला त्यांचे पालक बारा बारा तास, दोन दोन दिवस त्यांनी गुन्हा नोंद करा म्हणून पोलीस स्टेशनमध्ये थांबतात, तरी गुन्हा नोंद केली जात नाही. नक्कीच त्याच्यावर वरदहस्त असल्याशिवाय पोलीस अधिकारी इतकी साळढाळ करणार नाही. तर या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. चले जाओ.